यानंतर एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की लाडक्या बहिणींना महिला दिनानिमित्त सरकारकडून गिफ्ट मिळणार आहे. 8 मार्चला महिला दिनाला 2 महिन्यांचे लाडक्या बहिणींचे जे हप्ते आहेत ते मिळणार आहेत. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता न मिळाल्यामुळे विरोधकांकडून जोरदार टीका सरकारवर करण्यात येत होती आणि आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ते जे आहेत ते लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. आत्ता या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आत्ता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. अजित, अखेर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा पैसे येणार असं म्हणायचं?
नक्कीच यांनी माहिती दिली.
काही कारणास्तव अजितचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही, पण आता सगळ्या लाडक्या बहिणींसाठी न्यूज 18 लोकमत ही बातमी जी ती पोहोचवत आहे. ती बातमी अशी आहे की आता सरकारकडनं पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर फेब्रुवारी मार्च या 2 महिन्याचे लाडक्या बहिणीच्या योजनेच्या अंतर्गत असणारे जे पैसे आहेत ते आता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये येऊन पडणार आहेत. आतापर्यंत पात्र ठरलेल्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये ते पैसे जे आहेत ते येऊन पडतील आणि याबद्दलची माहिती पुढे येताना दिसते. न्यूज 18 लोकमत ही बातमी सगळ्यात पहिल्यांदा ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. पुन्हा एकदा बोलण्याचा प्रयत्न करूयात. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्याबरोबर आहेत. अजित, लाडक्या बहिणींना परत एकदा त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे मिळणार असं कळतंय. फेब्रुवारी आणि मार्च हे पैसे असतील का?
की फेब्रुवारी या दोन
काही कारणास्तव अजितचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, पण बघतोय आत्ता या क्षणाची मोठी बातमी की फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांचे हप्ते जे आहेत ते आता 8 मार्चला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होतील.
विविध कार्यक्रमांचं आयोजन होत असतं, पण त्याचबरोबर यंदाच्या वर्षी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर सभागृहामध्ये सुद्धा सभागृहाचे अध्यक्ष महोदय असतील, सभापती महोदय असतील, यांच्या सूचनेनुसार, परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. 8 तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही 8 मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे 5-6 तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि 8 तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.
ताई, परंतु असा आरोप हप्ता मिळणार आहे की 2 महिन्याचे मिळतील?
विरोधक करतायत की येत्या डिसेंबरपर्यंत 80 लाख महिला ज्या आहेत ते या योजनेतून वगळल्या जाणार आहेत, असा विरोधकांचा आरोप आहे की 80 लाख.
कधी? नाही, विरोधक हे सुरुवातीपासून आरोप करतच आलेले आहेत. आम्ही साधारणपणे जवळपास 2.5 कोटी महिलांपर्यंत आम्ही पोहोचू शकलेलो आहोत. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास 2 कोटी 35 लक्ष, 2 कोटी 40 लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीनं राहणार आहेत. विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय, त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या 5-6 महिन्यापासून मिळत आलेला आहे त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारे महायुतीचं सरकार हे ladki bahin योजना अशाच पद्धतीनं पुढे सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार आहोत.
हा जो हप्ता मिळणार आहे, या हप्त्यामध्ये केवळ फेब्रुवारीचा हा निधी असणार आहे की मार्चचा सुद्धा असणार आहे?
फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता
ताई, 2100, ताई, 2100चं जे आश्वासन होतं, 2100 रुपये हप्ता करणार हे जे आश्वासन होतं, या अर्थसंकल्पात त्याची तरतूद 2100 रुपये अशी करण्यात येणार आहे, त्याबद्दल काही ठरलंय?
नाही, साधारणपणे त्या संदर्भातला योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील. आम्ही आमच्या पद्धतीनं जी काही योजना आणि जो काही निधी हा आमच्यापर्यंत लाडक्या बहीण योजनेचा विभाग म्हणून येतो तो त्या महिलांच्या खात्यापर्यंत थेट पोहोचवणं, ती यंत्रणा अधिकाधिक सक्षम करणं आणि त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये आम्ही जसं नागपूरमधलं आज आपण एक उदाहरण बघितलं की 3-3.5 हजार महिलांनी एकत्र मिळून त्या ठिकाणी पतसंस्था स्थापन केली आणि 30 लाखाचं त्यांचं हक्काचं भांडवल त्यांनी या योजनेच्या अर्थसहाय्यातून उभं केलं. तशाच पद्धतीचा पॅटर्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांनी एकत्रितपणाने यावं आणि आर्थिकरित्या सक्षम व्हावं, त्यामुळे त्यासाठी आम्ही अधिकाधिक विभाग म्हणून लक्ष केंद्रित करू.
रायगडच्या पालकमंत्री पदावरून अद्याप वाद कायम आहे, शिवसेना नाराज झालेली आहे.
काल सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे त्या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये होते. त्यांनी सांगितलेलं आहे की रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय होईल आणि सध्या त्याचं पालकत्व जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करत आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्याचा विकास हा कुठेही खंडित होऊ नये याची दक्षताही त्यांनी निश्चितपणाने घेतली.
में आप बता दो, हिंदी में आप बता दो.
मुख्यमंत्री ladki bahin योजना का जो इस फरवरी मंथ का जो लाभ है वो 8 मार्च महिला दिन, जागतिक महिला दिन जो हम मनाते हैं और उसके पूर्व संध्या को ये 5 मार्च से तकरीबन हमारी ये पूरी जो प्रोसीजर है वो शुरू होगी और जो हमारी लाडकी बहनाएं हैं उनके जो बैंक अकाउंट्स है उसमें ये लाभ 5 मार्च से तकरीबन जाना शुरू हो जाएगा.
विपक्ष का एक आरोप है ताई कि जानबूझकर जो है नाम काटे जा रहे हैं, नए नए नियम लाए जा रहे हैं. पहले चुनाव के समय ये नियम नहीं थे.
हमने एक भी नियम जीआर जो पहले जो अनाउंस किया था उसमें एक भी हमने आज तक कोई नियम बदला नहीं है.